करून शिंगार साज, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. छे बाई, अजून पत्ता नाही स्वारीचा. आशेनं दिवस उगवतो आणि निराशेनं मावळतो. रात तर वैऱ्यावानी काळीच कातरते. खानाच्या कैदेतून सुटल्याची खबर ऐकल्यापासून जीव कसा गगनी उडून गेलाय माझा. आई भवानी, सुखाचा परत आण ग माझ्या खंडरायाला.
थांब
आता इथं तर कोणी बी नव्हतं, जाऊ दे तिकडं.
थांब म्हणलं ना, चाललीस कुठं?
अरे कोण आहे मेला भैताड, सकाळ सकाळी कुठली घालताय?
कुटणी बिटणी काय नसतंय. आणि वय मी भैतान नाही, खवीस आहे, खवीस खान.
अरे तू खवीस का नाही मग म्या काय करू? आणि हिथं कशाला माराय आलाय?
मराय नाही, तुला पळवून न्यायचा खान साहेबांचा हुकूम आहे तसा.
ए भैताडा, तुझ्या खानाला जाऊन म्हणावं, मराठ्यांच्या पोरी म्हणजे काय परसातल्या भाजीपाला वाटल्या काय का कुणी बी पळवून न्यायला? अरे मुडद्या, असा समोर तर ये.
येतो येतो, घाबरतो की काय? खवीस खान म्हणतात मला.
खवीस खान काय? काय अदब करू आपली?
अदब अदब बिदब काय न ग. अगं ते हातात तेवढं माग घे सप्पू. काली मा काली कडक भवानी.
काय काली काली म्हणून शिव्या काय देत असं तुझ्या तर?
नाही नव अगं, म्हणजे तसं नव, या निर्वाणीच्या येले माझ्या या सक्कूदेवीचा धावा करतो.
असं म्हणतायसा, मग ठीक आहे. निर्वाणीची येल येऊ तुमच्या दुश्मनावर. माझा लाडका धनी त्यो. धरा तुम्ही काय.
सकू धरतो, पण असलं काय घेणं ग सांगत जाऊ. अगं लोक बघते. धरतो हा धरतो.
अव माझा नाही, तुमचा कान धरा आणि बसा खाली.
सकू, अगं असं काय करते? लोक बघितले ती काय म्हणतील मला?
बसा म्हटलं ना बा.
होय.
खवीस कान म्हणे.
अगं सकू, अगं असं काय करते?
जावा तिकडं.
अगे सकू, अगं असं काय करतीस तू? अगं माझं तुझ्यावर लई प्रेम आहे. तुझ्याशिवाय कुठल्या पोरीकडे वाकडे नजरेनं बघणार की नाही आयच्या.
म्हणजे तुम्ही माझ्याकडे वाकड्या नजरेनं बघणार तर? हे देवा भगवाना, अरे देवा, तू खरंच आहेस की नाही? अरे कसा दाबून बांधलास माझ्या गळ्यात? स्वतःच्या बायकोकडे वाकड्या नजरेनं बघतो रे देवा.
अगे सकू, अगं तू समजती तसं वाकड्या नजरेनं बघ. अगं मेलेल्या, अगदी तुझ्या कल्या शपथ.
हा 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 हा, थोडं दुरूनच बोला. माझ्या गळ्यात पडाया तुम्ही टाकूनच बसला, ठाव आहे मला.
अगं सकू, अगं मी आता थट्टा करत होतो तुझी, पण या सौराज्यात परस्त्री माते समान मानणारे शिवाजी महाराज येळ पडली तेव्हा मिर्झा खानच्या मुलींना बहिणी समजून दुश्मनांच्या मुलींची लग्न लावून देणार आपलं धाकलं धनी विसरलीस? अगं त्या सौराज्यातलं शिपाई आम्ही, मग कोणत्या पण तिकडे वाकड्या नजरेनं कसं बघणार?
अहो, मी आता तुमची बायको हाय, परस्त्री नव्ह. जावा तिकडं, मला नाही बोलायचं.
अगं सकू, अगं बाई तू लईच रुसतेस. बघ देवाचा आवाज. अगे सकू.
अग मैना माझी मैना ग, अग मैना माझी मैना ग, तुझ्या ऊस पूर्वीना, तुझ्या ऊस पूर्वीना, तुला जोडीना सातारा फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना. अशी रुसू नको ग मैना, एवढा जाऊ दे हा महिना. माझे रुसू नको ग मैना, एवढा जाऊ दे हा महिना. तुझ्या गळ्यान तुझ्या गळ्यान तुझ्या गळ्यान तुझ्या गळ्यान दोरला सोन्याचं घडवीना, दोरला सोन्याचं घडवीना, तुला जोडीना सातारा फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना.
माझ्या नवसाच्या रथनी तुझी कीर्ती जडली अमनी. माझ्या नवसाच्या रथनी तुझी कीर्ती जडली अमनी. जाऊ जेजुरी जाऊ जेजुरी जाऊ जेजुरी जाऊ जेजुरी, दोघं मिळून गोडीन, दोघं मिळून गोडीन, तुला सोडीन जेजुरी फिरवीन, तुला सोडीन जेजुरी फिरवीन, तुला सोडीन सातारा फिरवीन.
माझी मैना कमायना, माझी मैना तुझ्या हौस पुरवीना, तुझी हौस पुरवीना, तुला जोडीना सातारा फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना, तुला जोडीना जेजुरी फिरवीना.
बांधो दोनों को, बीच में ना आए.
हुजूर, ते समजा ना, पण माझ्या धनाला सोडा, मी पदर पसरते तुमच्या.
होय, धन दौलत अनाथ समजण्या, पण आम्हाला सोडा, आम्हाला मारू नका सरकार.
होय सरकार.
और और औरत होना चाहिए. उसने की फड़ी एक बार हमारी हो जाओ, बेगम बना के.
धनी! खबरदार, एक पाऊल पुढे टाकशील तर लांडग्या. या मायभूमीतील आया बहिणीवर झालेला अत्याचार सहन करण्याइतकी शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात मराठ्यांची मर्दुमकी इतकी खचित आणि वांजोटी झालेली नाही, हे लक्षात ठेव.
अगं तू गप ग, अगं ही येलच तशी आहे.
अरे कशी आई आहे? आया बहिणींच्या अब्रू चिंध्या चिरकुट्यापेक्षा कोतेऱ्यासारखी झाली आहे, तरी तू का येलच तशी आहे. अरे आया बहिणीच्या इब्रतीसाठी लढून मेला तर आनंदानं खुशी कुकू तुझ्या नावाचं. आता जीव गेला तरी मी चालत, पण या लांडग्यांना शरण येऊ नका.
चुप साले चुप. अल्लाह मराठे संभाजी के लिए कुछ भी कर सकते हैं. क्या क्या किया उस संभाजी तुम्हारे लिए?
हिंदू धर्म रक्षीना स्वतःच्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून स्वराज्यासाठी स्वतः अर्पण केलं. गोरगरिबांचं रक्षण आणि मराठ्यांचा भगवा निशाण महाराष्ट्राच्या येशीवर अविरत फडकावत ठेवण्यासाठी तुझा तुझ्याच अली हजरत अवघ्यांवरती गेली सात वर्ष झोप उडाले. पाच माझं नाव.
खामोश! पाबंद रखो जबान. आपको मरो क्या जबरदस्त देखो.
हर हर!
अरे मराठ्यांच्या आया बहिणीवर दगड टाकता होय? तुझ्या काय?
थांबा संताजी धनाजी,
नाही राजा नाही, त्याला सोडून नाही.
आम्ही म्हणतो थांबा, सोडा त्याला.
अरे बघतोस काय? मुजरा कर.
संताजी धनाजी, आम्ही म्हणतो स्वराज्याचे एवढे पाईक रणमर्द असताना हे गणीम मायभूमीतील आई बहिणीवर हात टाकतात कसे? आजही या स्वराज्यात असह्य बाया बापड्यावरती अत्याचार होत आहेत.
महाराज, मी आपल्यास वचन देतो, हे संताजी धनाजी जिवंत असेनातून या स्वराज्यात एक बी दुश्मन येऊ देणार नाही. महाराज, फक्त हुकूम करा. आमच्या आया बहिणीकडे वाकडी नजर करणाऱ्या अशा औरंगजेबाच्या प्याद्यांचे त्याच्या छावणीत घुसून श्री धडा करतो.
थांबा संताजी धनाजी, आबासाहेबांची शिकवण ध्यानात ठेवा. आया बहिणी या स्वराज्यातील असो या गनिमाच्या गोठ्यातील, त्यांच्या आबरूला कोणाकडूनही धक्का लागता कामा नये.
या अल्लाह, ये राजा है या फरिश्ता? कसूर माफ राजा साहेब, कसूर माफ. भूल हो गई हमसे.
पुन्हा जर या मुलखात तुमच्या घोड्याची टाच जरी उमटली तर तुमचे पाय छाटले जाते. आमच्या आई बहिणीकडे नजर वर करून पाहिले तर डोळे हातात काढून दिले जाते. या माझ्या मायभूमीबद्दल एकही अपशब्द उच्चारला तर शी धडावर राहणार नाही. त्या औरंग्याला हात पाय छाटून चौरंग्या करेल म्हणावा. चल ने घेतून घेऊन जा रे याला. खंड्या, अरे मराठ्याचं रक्त आहे ना अंगात, तरी देखील तुझ्या डोळ्यात एका गणीम बाईस हात लावतो. आबासाहेबांनी यासाठीच रायरेश्वरला अभिषेक केला होता. तुम्ही हात जोडा, पाया पडा, स्वतःसाठी कानाची पायजून चाटा, आणि आम्ही इकडे त्या औरंगजेबास मारून दिल्लीच्या तख्तावर भगवे निशाण फडकवण्याचे मनसुबे रचतो आहोत.
दिल्ली तर अजून दूर आहे राजा.
मालोजी बाबा, नाही समजलो आम्ही, स्पष्ट बोला.
मी सांगतो राजे, पण ते ऐकण्यासाठी थोडा सिंहाचं सामर्थ्य भरा राजे. सूर्य विझून गेला, चंद्र चांदण्यांची चिंता कराया. सूर्य विझून गेला, चंद्र चांदण्यांची चिंता कराया. तुझा समर्थ आहे, पण सावंता रयतेचा राया. हातातल्या दिव्यांची ज्योत मात्र फडफडते तुमच्या. हातातल्या दिव्यांची ज्योत मात्र फडफडते तुमच्या. कोणीच
तुमच्या पाठीवर हात वेढाय हात वेढाय.
कवीजी, तुमच्या बोलण्यामध्ये काहीतरी वेगळीच खोत जाणवते. असं आडवाटेने का बोलताय? स्पष्टच बोला.
तीच अजून सांजवला नाही तरी अंधारून आलं या राज्यात. की राज्य प्रतिचंद्र लेखे व वर्धिष्णू व्हावं ही श्रीची इच्छा थोरलं महाराज आणि आऊसाहेबांची होती. सांगायचा मतलब एवढाच की दिल्ली जरी दूर असली तरी तुर्तास रायगडच्या परिसरात आता काय शिस्त याचा विचार करावा महाराज.
कवीजी, काय आहे यार? कोणाचा पैगाम कोणासाठी आहे हा?
रुद्र जसा आप्त जनातच फसला, तसेच त्या रुद्र प्रतापी राजाला फसवण्यासाठी आप्त फितुरांनी वतनाच्या लोभापायी शहेनशाह औरंगजेबाला पाठवलेला गुप्त खलिता घ्या.
काय गुप्त खलिता म्हणजे फितोरे? आई भाई भवानीस या स्वराज्यात अजूनही चलतील दोनच नाणे, विश्वासघात आणि फितोरे.
शहेनशाह हे आलमगीर आलमपना मोहम्मद औरंगजेबास सादर प्रणाम. आपलं शाही तेज व शाही विचार ऐकून आम्ही आपली भेट घेण्यासाठी उत्सुक आहोत. आपण या हिंदुस्थानचे बादशाह आहात म्हणून आपणाचा खलिता लिहित आहोत. आम्ही हे मराठ्यांचं राज्य उभं करण्यासाठी शिवाजी राजाबरोबर खूप कष्ट खाल्ल्या, पण आता आम्हाला आमचं वतन मिळवण्यास अपमान सोसावा लागत आहे. म्हणून तुम्हाला आमच्या मनातील वेदना सांगत आहोत. आपण शंभूराजांना पकडण्यास इच्छित आहात हे आम्हास ज्ञात आहे. ते पकडले जातील याची वाट बघण्यापेक्षा आमचा प्रस्ताव ऐकावा. संभाजी राजांना कैद करण्यास आम्ही आपणास हवी ती मदत करू. आपली मेहरबानी.